श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसं सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर भरपूर जणांच्या कमेंट्स अशा आहेत की ताई खूप मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय, अगदी घरातले जेवढे व्यक्ती आहेत, जेवढी माणसं आहेत, अगदी 5 असो 10 असो, आम्ही सर्वजण खूप मेहनत करतोय, पण आमचं नशीबच आम्हाला साथ देत नाही. अगदी कितीही प्रयत्न जरी केला तर नशीबच साथ देत नाही. आमचं नशीबच कमकुवत आहे, आमचं नशीबच आम्हाला पुढं जाऊ देत नाही, आमचं पाय खेचते असं आम्हाला वाटतं. अगदी आम्ही रात्रंदिवस कष्ट करत आहोत, अगदी आमच्या लहान मुलांसहित आम्ही कष्ट करत आहोत. आमचा बिझनेस आहे, बिझनेसमध्येही आम्हाला यश नाही. आम्ही नोकरी धंदा करतो, त्यामध्येही यश येत नाही. अक्षरशः आमचं नोकरीमध्ये पण प्रमोशन येतं, पण प्रमोशनच्या वेळेस आमच्या पुढे जे ताट आलेलं आहे ते ताट आम्हाला न मिळतं, ते ताट दुसरंच कुणाला तरी मिळतं. अक्षरशः आमच्यापेक्षा कमी ज्यांची कुवतही नाही अशांचे प्रमोशन होतात, अशांचे पेमेंट वाढतात. पण आम्ही एवढे कॅपेबल असून, आम्ही लायबल असूनही आमचं पेमेंट वाढत नाही. बरं, आम्हाला प्रत्येक ठिकाणी हे नवलं जातं, प्रत्येक ठिकाणी आम्हाला हिनतेची वागणूक दिली जाते. अगदी आमच्याकडं कितीही भरभरून नॉलेज असलं तरीही आम्हाला डावलून दुसऱ्या व्यक्तीला ती संधी दिली जाते. तर आमचं नशीबच एवढं कमकुवत का आहे, आमचं नशीब आम्हाला का साथ देत नाही, यावर ताई काहीतरी उपाय सांग, अशा भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. अगदी साधा सोपा असा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. अगदी तुम्ही अगदी आणि अगदी तुम्ही घर बसल्या हा उपाय करू शकता. अगदी तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध होईल असे साहित्यांचा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. कोणीही करू शकता. अगदी तुम्हाला चांगली नोकरी हवी असेल तेही करू शकतात. अगदी ज्यांचे मिस्टर व्यसनांच्या अधीन गेलेले आहेत तेही लोक करू शकतात. ज्यांचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नाही तेही लोक करू शकतात. ज्यांची कामं अर्धवट राहिलेली आहेत, कोणतंही काम असू द्या, तुमचं घराचं असू, दाराचं असू, किंवा पहा भरपूर लोकांची अशी इच्छा असते की ताई माझे बाकी काही नाही, पण माझं असं स्वप्न आहे की माझं माझं स्वतःचं घर असावं. मी माझ्या याच्यामध्ये माझ्या लाईफमध्ये काही नाही तर मी माझं स्वतःचं वैयक्तिक घर असावं, अगदी छोटंसं का होईना पण माझं स्वतःचं घर असावं, असं प्रत्येक व्यक्तीचं इच्छा असते. पण अक्षरशः आपलं काही काहींचं निम्मं वय उलटून जातं पण स्वतःचं घर होत नाही. त्याचप्रमाणे काहींची इच्छा असते की ताई माझी स्वतःची फोर व्हीलर असावी, माझी स्वतःची गाडी असावी, माझा स्वतःचा छोटा का होईना बिझनेस असावा, माझं स्वतःचं छोटं का होईना शेत असावं, माझं स्वतःचं वैयक्तिक असं काहीतरी असावं, असं प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाची स्वप्न असतात. ही स्वप्न पूर्ण होण्यासाठी, ह्या स्वप्नांना व्यवस्थित दिशा मिळण्यासाठी, या स्वप्नांना आपल्या नशिबाची साथ मिळावी, यासाठी हा साधा सोपा असा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये भरपूर lakshimi येते पण ती स्थिर नाही. ती lakshimi स्थिर होण्यासाठी हा उपाय खूप आणि खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला जे तुमचे मित्र होते ते मित्र तुमचे शत्रू झालेले आहेत. अगदी तुम्हाला घरच्यांनी दारशांनी नको नको केलेलं आहे, अगदी सळो की पळ करून सोडलेलं आहे. तुम्ही खूप चांगले आहेत, तुमचे विचार खूप चांगले आहेत, पण लोक तुमच्याबरोबर चांगल्या पद्धतीने वागत नाहीत, चांगल्या पद्धतीने बोलत नाहीत. तुम्ही मित्रत्वाची भावना जर त्यांच्याबरोबर मित्रत्वाच्या भावनांनी जर बोलायला गेलं, मित्रत्वाची भावना जर निभवायला गेले तरी ते शत्रुत्वाच्या दुश्मनीच्या भावनेनेच तुमच्याबरोबर बोलतात, दुश्मनाच्या हेतूनेच, दुश्मनाच्या वृत्तीनेच तुमच्याबरोबर व्यवहार करतात. तर हे सगळं होऊ नये, तुमचे दुश्मनही मित्रामध्ये बदलावेत यासाठी हे उपाय आहेत. त्याचप्रमाणे जे कोणी तुम्हाला प्रत्येक वेळेस डावलून पुढे जात आहेत, दुसऱ्यांना संधी दिली जात आहे, तुम्ही किती कॅपेबल असाल तरीही तुमचं मत विचारात घेतलं जात नाही. अगदी गृहिणींनीही हा उपाय करू शकता. पहा, घरामध्येही असं बऱ्याचशा वेळा होतं, सर्वजण एकत्र बसतात, एखादं काहीतरी काम, काहीतरी डिसिजन घ्यायचा असतो, महत्त्वाचं काहीतरी निर्णय चालू असतो, त्यावेळेस त्या घरातील महिलेलाच विचारलं जात नाही किंवा तिलाच डावललं जातं. तुला काय कळतं, तुला काय कळत नाही असं बोललं जातं. ती बिचारी जर तिचं सेल्फ मत जर देत असेल तर तिला म्हटलं जातं, नाही तू थांब, आम्ही बोलतोय ना, आम्ही जे ठरवू मग ते तुला सांगू. असं नाही, त्या व्यक्तीचंही, त्या गृहिणीचं बिचारीचं तिचंही म्हणणं ऐकून घ्यावं. कारण कसं असतं, प्रत्येकाला मत असतं, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार असतो, प्रत्येकाकडं नवीन नवीन कल्पना असतात, म्हणून प्रत्येकाला संधी मिळावी आणि प्रत्येकाच्या म्हणण्याला कुठेतरी थोडं ना थोडं किंमत मिळावी ही प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून हा उपाय ज्यांच्या कोणच्या लाईफमध्ये मी तुम्हाला जे काही सांगितलं ते प्रॉब्लेम आहेत ते प्रत्येकजण हा उपाय करू शकतात. अगदी लहानांपासून, म्हणजे लहानांपासून जर म्हटलं तर जे म्हणजे मुलं पहा, 11-12 वर्षाची जी मुलं आहेत, 10 वर्षाच्या पुढची, ते मुलांकडनंही तुम आई वगैरे करून घेऊ शकते किंवा कोणी म्हणजे अगदी 10-11 वर्षाच्या मुलांपासून ते वृद्ध आजी आजोबांपर्यंत हा उपाय करू शकता. असा साधा सोपा उपाय आहे. यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे तेही मी सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून हे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक सफेद रंगाचा, पांढऱ्या रंगाचा, व्हाईट कलरचा एक छोटासा कपडा लागणार आहे किंवा एक पोटली जरी भेटली तरीही चालेल. पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जाते किंवा एखादा टेलर वगैरे जर तुमच्या ओळखीचा असेल त्यांच्याकडनं जर छोटी शिवून घेतली तरीही चालेल. अगदी छोटीशी एवढी एवढी असेल तरी चालेल किंवा ते जर नसेल तर तुम्ही एखादा रुमाल 5-10 रुपयाचा जरी आणला तरीही चालेल. फक्त रुमाल आणल्याच्या नंतर तुम्हाला त्यावरती गोमूत्र शिंपडायचं आहे, गंगाजल असेल, गुलाब पाणी असेल तर त्यावरती शिंपडायचं आहे आणि अगरबत्ती आणि जो दिवा वगैरे आपल्या देवघरामध्ये असतो दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या कापडाची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. कोणताही उपाय करताना बाहेरून येताना ते कापड शुद्ध असेलच असं नाही, कारण कसं असतं भरपूर जणांचे त्याला हात लागलेले असतात. अगदी ते प्रोडक्ट तयार होऊन आपल्यापर्यंत येतपर्यंत भरपूर जणांचे हात लागतात, भरपूर जणांच्या निगेटिव्हिटी त्यामध्ये असते, भरपूर जणांचे आपल्याला माहिती आहे महिला पण बनवत असतात, काही महिलांना मासिक धर्म वगैरे पण असू शकतो, कुणाच्या पण हातून तो येतो. आपणही आणताना कुणाच्या हातून आणतो, काय करतो, आपलाही स्पर्श कधी म्हणजे इकडची तिकडची काळी बाधा वगैरे त्याच्यावरती असेल, हे सर्व दूर व्हावे आणि तो रुमाल किंवा तो कपडा किंवा ती पोटली पवित्र व्हावी यासाठी ही छोटीशी सेवा ही सुरुवातीला ही करायची आहे. तर तुम्हाला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. हा उपाय कुठं करायचा आहे तेही सांगते, हा उपाय कधी करायचा आहे तेही सांगते. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, पण शुक्ल पक्षातील शुक्रवारी जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. शुक्ल पक्षातील शुक्रवारी हा उपाय केला तर अतिशय उत्तम. आता तुम्हाला माहिती नाही ताई कधी आहे काय, तो कॅलेंडरवरती आपल्याला सगळी माहिती मिळून जाते, गुगलवरती जर सर्च केलं तरी माहिती मिळून जाते. पण तरी पण तुम्हाला समजा तिथपर्यंत थांबणं पॉसिबल नसेल तर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त मनामध्ये निगेटिव्हिटी ठेवायची नाही, पॉझिटिव्ह मनाने करायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. काय करायचं आहे सांगते, ऐका. काय काय वस्तू लागणार आहे तेही सांगते. तुम्हाला स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. बसल्याच्या नंतर जी पोटली आहे, जी पोटली तुम्ही पोटली नाही, जी कोणती तुम्ही ती पोटली आणलेली आहे बाजारातनं सफेद कलरची, ती पोटली घ्यायची आहे किंवा जो कपडा रुमाल तुम्ही आणलेला आहे तो रुमाल तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तो एका पाटावरती पसरून ठेवायचा आहे किंवा एखादी ती छोटीशी पिशवी तुम्ही आणलेली आहे ती पिशवी ठेवायची आहे पाटावरती देवघराच्या समोर. त्या तिथे तुम्हाला दिवा एक प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती लावून एका साईडला ठेवायची आहे, दिवा एका साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे 3 शाबित लवंगा. 3 शाबित लवंगा तुटक्या फुटक्या घ्यायच्या नाही, शाबित म्हणजे पूर्ण ते पुढची बाजू असते, अशा 3 शाबित लवंगा घ्यायच्या आहे. 3 तुम्हाला भीमसेन कापुराच्या वड्या लागणार आहे. भीमसेन कापूर काय करतो, कापूर निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करतो. जी घरामध्ये नकारात्मकता आहे ती दूर करण्याचं काम करतो आणि पॉझिटिव्हिटी पसरवण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे काळी बाधा, वाईट शक्ती, नजर दूर जे काही आहे ते दूर करण्याचं काम कापूर करतो. कापुरामध्ये खूप अशी पॉझिटिव्हिटीचं काम कापरामध्ये असतं. त्यानंतर ना आपल्याला लागणार आहे पहिली वस्तू झाली लवंग. लवंग आपल्याला माहिती आहे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. धनप्राप्तीसाठी लवंग खूप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे वाईट नजर, वाईट दोष, काळी बाधा यासाठीही लवंग खूप अशी महत्त्वाची आहे. त्यानंतर ना तिसरी वस्तू आपल्याला लागणार आहे. तिसरी वस्तू म्हणजे बडीशेप. बडीसोप म्हणतात काही जण, काही ठिकाणी बडीशेप म्हणतात, आमच्याकडे बडीशेप म्हणतात. भाजकी बडीशेप घ्यायची नाही. आपल्याला माहिती आहे किराणा मालाच्या दुकानात सहजरित्या मिळून जाते. अशी साधी न भाजलेली बडीशेप आपल्याला घ्यायची आहे. बडीसोप आपल्याला घ्यायची आहे, हिरव्या कलरची असते ती बडीसोप घ्यायची. ती आपल्याला 3 चिमूटभर आपल्याला घ्यायची आहे. ह्या बोटांमध्ये आपल्याला 3 चिमूटभर बडीशेप आपल्याला त्या पोटलीमध्ये टाकायची आहे. बडीशेप झालं, लवंग झालं, कापूर झाला. त्यानंतरनं लागणार आहे हळकुंडाचा एक तुकडा. आता हळकुंड म्हणजे काय? हळकुंड सर्वांना माहिती आहे. हळद ज्यापासून बनते त्या हळकुंडाचा एक तुकडा आपल्याला लागणार आहे. अगदी छोटासा असेल तरीही चालेल, एक हळकुंडाचा तुकडा. हळकुंडामध्ये त्याचप्रमाणे हळदीमध्ये खूप अशी ताकद असते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पॉझिटिव्हिटी खेचण्याचं, त्याचप्रमाणे कोणत्याही शुभकार्याची जर सुरुवात करायची असेल तर आपण हळदीला खूप असं महत्त्व देतो. का देतो? का तर हळद हे पॉझिटिव्हिटीचं काम करते, निगेटिव्हिटी दूर लोटते, म्हणून आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद जशी गुणकारी आहे तशीच तिला आरोग्यशास्त्रात त्याप्रमाणे शास्त्रामध्येही खूप असं महत्त्व हळदीला आहे, म्हणून आपल्याला हळदीचा तुकडा एक घ्यायचा आहे. हे चारही वस्तू आपल्याला त्या पोटलीमध्ये भरायच्या आहे किंवा जो तुम्ही रुमाल घेतला आहे त्या रुमालामध्ये ठेवायचा आहे. आणि रुमालामध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची एक पोटली तयार करायची आहे. पोटली कशी तयार करतो आपल्याला सर्वांना माहिती आहे. समजा हा रुमाल आहे तर यामध्ये घेतली तर याला तुम्हाला काय करायचे, अशी एक गाठ द्यायची आहे आणि गाठ देऊन तुम्हाला अशा पद्धतीची त्याची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, ही पोटली तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. अशा हातामध्ये घेऊन जी तुमची इच्छा आहे, समजा आता तुम्ही करतात नोकरीसाठी किंवा प्रमोशनसाठी, तर तुम्हाला हातामध्ये, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि बोलायचं आहे की हे swamiaai किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचं नाव घ्यायचं आहे, म्हणायचं आहे की माझी नोकरीमध्ये माझं प्रमोशन होऊ दे, माझे खूप दिवसापासून प्रमोशन रखडलेलं आहे, तर माझं प्रमोशनचं काम ह्या ह्या दिवसांमध्ये देवी आई किंवा swamiaai माझं पूर्ण होऊ दे, माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हे बोलायचं आहे. म्हणजे तुमची जी एक इच्छा आहे ती बोलायची आहे. आता तुमची माझी समजा नोकरीची इच्छा होती म्हणून मी नोकरीची बोलले, किंवा माझी प्रमोशनची इच्छा होती मग प्रमोशनची बोलले, किंवा माझं खूप दिवसापासून आजारपण आहे तर ते आजारपण बरं व्हावं म्हणून मी बोलले, किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये तुमची प्रगती व्हावी त्यासाठी तुम्ही ही इच्छा बोलला, अशी तुम्हाला इच्छा बोलायची आहे. किंवा तुमच्या घरामध्ये lakshimi स्थिर होत नाही तर ती lakshimi स्थिर व्हावी ही इच्छा तुम्हाला बोलायची आहे की swami माझी खूप दिवसापासून घरामध्ये lakshimi आहे पण माझी lakshimi स्थिर होत नाही, तर माझी lakshimi स्थिर व्हावी, माझी lakshimi स्थिर होऊन माझ्या घरात नेहमी वास्तव्य राहावं, नेहमी हसत खेळत माझी lakshimi राहावी, ही इच्छा तुम्हाला बोलायची आहे. ही इच्छा बोलून झाल्याच्यानंतर तुम्हाला ती पोटली, ही जी पोटली तुम्ही बनवली आहे ती पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरात ठेवल्याच्या नंतरनं आता समजा तुम्ही 8 वाजता केले, आज समजा तुम्ही संध्याकाळी 8 वाजता केले तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच 8 वाजता तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली उचलायची आहे. समजा तुम्ही दुपारी 2 वाजता केले तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 वाजताच उचलायचे आहे. कंप्लीट 24 तास होऊन द्यायचे आहे. 24 तास तुम्हाला ती पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरातच ठेवायची आहे. देवघरात तुम्हाला त्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. 24 तास दिवा विझला नाही पाहिजे याचीही काळजी तुम्ही घ्या. ओवाळायची आहे. ओवाळून झाल्याच्या म्हणजे धूप दीप अगरबत्ती दिवा तुम्हाला ओवाळायचा आहे. ओवाळून झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या दिवशी 24 तास झाल्यावरती तुम्हाला पोटली तिथून उचलायची आहे. उचलून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या तिजोरीमध्ये समजा पैसा येण्यासाठी तुम्ही इच्छा बोललेली आहे, लक्ष्मी स्थिरवावी म्हणून बोलले आहे, तर तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवू शकता. किंवा तुम्ही जर व्यवसायासाठी बोलले असाल, व्यवसाय खूप चांगला चालावा, तर तुम्हाला व्यवसायाच्या ठिकाणी घेऊन जाऊन तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुमची तिजोरी आहे किंवा लॉकर आहे तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. कामधंद्यासाठी बोलले असाल किंवा प्रमोशनसाठी जर बोलले असाल, नोकरीसाठी जर बोलले असाल, तर तुम्हाला तुमची ती पोटली तुमच्या सोबतच घेऊन जायची आहे आणि आल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा ती पोटली उचलायची, त्याला धूप दीप वगैरे लावायचं, मग ओवाळायचं, ती पोटली तिथनं उचलायची, पुन्हा तुमच्यासोबत घेऊन जायची, कामधंद्याच्या ठिकाणी ठेवायची. कामधंदा झाला का पुन्हा काय करायचं, आल्याच्या नंतर पुन्हा देवघराच्या समोर ठेवायची. समजा घरातील लॉकरमध्ये ठेवतात, मग ताई कसं, तर दिवसभर तुम्ही ती लॉकरमध्ये ठेवू शकता. पुन्हा संध्याकाळी काढायची, देवघरामध्ये ठेवायची, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची, पुन्हा तुमच्या त्या गल्ल्यामध्ये ठेवून द्यायची. असं तुम्हाला करायचं आहे. हे ना तुम्ही किती दिवस करू शकता, हे तुम्ही तुम्हाला जोपर्यंत इफेक्ट जाणवत नाही तोपर्यंत करू शकता. ही पोटली तुम्ही दर 3 महिन्याला बदलू शकता. दर 3 महिन्यांनी तुम्ही ही पोटली बदलायचीच आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आतमध्ये जे कोणत्या वस्तू आपण ठेवलेल्या आहे, कापूर झालं, त्याचप्रमाणे कापूर झालं, हळकुंड झालं, बडीशेप झालं आणि अजून काय ठेवलेलं आहे, लवंग, ह्या ज्या आहेत यांची पण जी पावर आहे ही पावर कमी होते. म्हणून पुन्हा आपल्याला मंत्रोच्चार करून त्यामध्ये मंत्रसाधना उतरवायची आहे आणि पुन्हा ह्या वस्तू नवीन घ्यायच्या आहेत. ज्या पहिल्या वस्तू आहेत त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिल्या तरीही चालेल. आणि पुन्हा नवीन वस्तू घेऊन तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, सॉरी मंत्र कोणता बोलायचा आहे हे सांगायचं मी विसरले, तर तुम्हाला मंत्र सांगत आहे. ही पोटली ज्यावेळेस तुम्ही बनवणार आहात आणि देवाच्या समोर ठेवणार आहात त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस इच्छा बोलता, इच्छा बोलून झाल्याच्यानंतर तुम्हाला ती पोटली देवघरामध्ये ठेवायची आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. मंत्र कोणता आहे नीट मंत्र ऐका, स्क्रीनवरतीही देणार आहे तरीही नीट ऐका. तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे, ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामच्छ स्वाहा. पुन्हा सांगते, ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामच्छ स्वाहा. पुन्हा सांगते, ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामच्छ स्वाहा. ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामच्छ स्वाहा. हा मंत्र तुम्हाला कंप्लीट 51 वेळा बोलायचा आहे. हा मंत्र तुम्हाला कंप्लीट 51 वेळा बोलायचा आहे. इथं तुम्ही म्हणताय 21 वेळा 11 वेळा बोलत चालेल का? चालणार नाही. तुम्हाला 51 वेळाच हा मंत्र बोलायचा आहे. 51 वेळाच तुम्ही हा मंत्र बोलल्याच्या नंतर त्या वस्तूंमध्ये मंत्रसाधना येते आणि तुम्हाला त्या वस्तूंचा इफेक्ट जाणवतो. पुन्हा एकदा मंत्र सांगते. ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामच्छ स्वाहा. ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामच्छ स्वाहा. या मंत्राचं पठण तुम्हाला 51 वेळा करायचं आहे. 3 महिन्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही पोटली बदलणार आहात, ह्या वस्तूही बदलायच्या आहेत आणि पुन्हा तुम्हाला 51 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. ह्या मंत्रामध्ये खूप अशी ताकद आहे. ह्या मंत्रामध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे, प्रचंड ताकद आहे आणि खूप इफेक्टिव्ह असा मंत्र आहे. तुमचं कोणतंही काम असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, 1001% पूर्ण होणार म्हणजे होणार. अगदी तुमची लग्नाची इच्छाही या मंत्राने पूर्ण होणार म्हणजे होणार. असा साधा सोपा मंत्र आहे, साधा सोपा उपाय आहे, तुम्ही सहजरित्या करू शकता. आणि हे कधी पोटली बदलायची हेही मी तुम्हाला सांगितलं आहे. प्रत्येक 3 महिन्यांनी बदलायची, कारण कापूर आपल्याला माहिती आहे, कापूर हा काय होतो, त्याची वाफ होऊन कापूर पूर्णपणे हे होऊन जातो, नष्ट होऊन जातो, त्याचं वाफेमध्ये रूपांतरण होऊन जातं. त्याचप्रमाणे लवंग आहे, लवंग पण निगेटिव्हिटी शोषून त्याची पण पॉवर कमी होते. सोप पण काही कालावधीनंतर ना खराब होते, आपल्याला सर्वांना माहीत आहे. म्हणून ह्या वस्तू आपल्याला निर्माल्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत, टाकायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिल्या तरीही चालेल. तर हा उपाय तुम्ही धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी करू शकता. अगदी कोणीही कधीही उपाय करू शकतो. पुन्हा सांगते, पण शुक्ल पक्षामध्ये जर शुक्रवारी हा उपाय केला तर ह्या उपायाचा इफेक्ट अतिशय जोमाने आपल्याला पाहावयास मिळतो. काहींना उपाय करताना लगेच इफेक्ट होतो त्याच दिवशी, काहींना वेळही लागतो, कारण प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचं प्रारब्ध हे वेगवेगळं असतं, म्हणून काहींना इफेक्ट उशिरा जाणवतो. पण मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, आपलं कर्म आपण करत राहायचं आहे. कर्म करत करत आपल्याला नशिबाची साथ नक्की भेटते आणि यासाठीच आपण उपाय करत असतो की आपण जे कर्म करतो कर्माबरोबर आपल्याला नशिबाची साथ मिळावी. मी व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितलं की भरपूर जण खूप कामधंदा करतात, अगदी घरातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण कामधंदा करतात, पण त्यांना नशिबाची साथ नाही असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.